नमस्कार, आज आपण बघणार आहोत लग्न गाठ चार साखरपुड्याचा दिवस. सकाळ उजाडली होती, पण आजची सकाळ नेहमीसारखी नव्हती. आज हवेत एक वेगळीच उत्सुकता होती. घराच्या प्रत्येक कोपऱ्यात लगबग होती, हसू होतं, कुजबूज होती आणि कुठेतरी मनाच्या एका कोपऱ्यात हलकीशी धडधडही होती. आज आरव आणि अनया यांचा साखरपुडा होता. अनया आरशासमोर बसली होती. केसामध्ये तेल लावून आई हळूच वेणी घालत होती. आईचे हात काम करत होते, पण डोळे मात्र मुलीच्या चेहऱ्यावर स्थिर होते. "काय गं, आज फार शांत दिसतेस?" आई हसत म्हणाली. अनया हलकसं हसली. "आई, सगळं इतकं अचानक घडतंय घडलं असं वाटतंय. कालपर्यंत मी माझ्या आयुष्यात इतका मोठा बदल होईल असं कधी विचारही केला नव्हता." आईने वेणी घट्ट केली आणि म्हणाली, "बदल भीतीचा असतोय, पण योग्य माणसासोबत असेल तर तो बदल सुंदर असतो." अनयाच्या डोळ्यात पाणी आलं. ती आरशात स्वतःकडे पाहत होती, पण तिला दिसत होती ती कालची अनया. जी स्वतंत्र होती, स्वप्नात हरवलेली होती. आजची अनया जबाबदार होणार. आणि आज ती नव्या नात्याच्या उंबरठ्यावर उभी होती. दुसऱ्या बाजूला आरवच्या घरात वेगळीच धामधूम सुरू होती. "अरे आरव, तो शर्ट नीट इस्त्री केलायस ना? घड्याळ कुठे ठेवलंयस? फुलाचा हार विसरू नकोस." आईचा आवाज सतत ऐकू येत होता. आरव मात्र खिडकीत उभा राहून बाहेर पाहत होता. त्याचं मन कुठेतरी दूर गेलं होतं. अनया फक्त नाव घेतलं तरी त्याच्या ओठावर हसू यायचं. काही महिन्यांपूर्वी अनया त्याच्यासाठी एक अनोळखी होती. आज ती त्याच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग होणार होती. वडील जवळ आले. "काय रे, फार विचारात आहेस दिसतोयस, काय झाले आहे?" आरव हलकसं हसला. "बाबा, आयुष्य इतकं बदलणार आहे, जरा जबाबदारीची जाणीव होतीये." वडील त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले की हेच तर पुरुष होण्याचं लक्षण आहे बाळा. मंडप फुलांनी सजलेला होता. पांढरी, गुलाबी, केशरी फुलं. प्रत्येक फुलासोबत एक नवा स्वप्न नवं स्वप्न रंग घेत होतं. अनयाची मैत्रीण मिताली तिला हसवत म्हणाली, "आज बघ, सगळे तुलाच बघणार आहेत, कारण तू दिसतेस खूप सुंदर." त्यानंतर अनया थोडीशी लाजली आणि हलकसं हसली. "बस गं, आधीच घाबरलेय मी." "घाबरायचं नाही," मिताली म्हणाली. "आजपासून तू फक्त अनया नाहीस, तू आरवची अनया आहेस." हे ऐकून अनयाचं हृदय जोरात धडधडलं. आरव मंडपात आला आणि पारंपरिक पोशाखात तो खूपच देखणा दिसत होता. पण त्याचा त्याच्या नजरा एकाच व्यक्तीला शोधत होत्या, ती आणि तेवढ्यात अनया.
हलका गुलाबी रंगाचा साडी, केसात मोगऱ्याचा गजरा आणि डोळ्यात लाज. ती पुढे आली आणि क्षणभर दोघेही थांबले. सोबत सभो सभोवतालचा आवाज क्षणभर नाहीसा झाला. फक्त दोन हृदयांची धडपड उरली. आरव मनात म्हणाला, हीच आहे ती जिच्यासोबत आयुष्य चालायचं आहे. अनया मनात म्हणाली, तोच आहे ज्याच्यावर विश्वास ठेवता येईल. वडिलांनी मंत्र सुरू केले. कुटुंबातील सगळे शांत झाले. आईने अनयाचा हात हातात घेतला आणि तो हात हलका थरथरत होता. घाबरू नकोस, आई कुजबुजली. आज तुझ्या आयुष्यातला एक नवीन पर्व सुरू होणार होता होतोय. आरव समोर उभा होता. त्याच्या डोळ्यात आत्मविश्वास होता, पण त्यामागे भावनांचं वादळही होतं. आरवने अनयाच्या बोटात अंगठी घातली. त्या क्षणी अनयाच्या डोळ्यात पाणी तरळलं. नंतर अनयाने आरवच्या बोटात अंगठी घातली आणि ते टाळ्यांचा कडकडाट झाला. फुलांचा वर्षाव झाला आणि त्या एका क्षणामध्ये दोघांचं नातं नाव नवं झालं. समारंभानंतर दोघे थोडेसे बाजूला उभे होते. आरव हसत म्हणाला, आज फार सुंदर दिसतीयेस. अनया लाजून खाली पाहत म्हणाली, आणि तुम्ही फार गंभीर दिसताय. दोघेही हसले. क्षणभर शांतता होती, पण मग अनया हळूच म्हणाली की आरव, आपण खरंच योग्य निर्णय घेतलाय ना? आरव थोडा गंभीर झाला. अनया, मला परिपूर्ण माणूस बनायला बनायचं नाहीये, पण तुझ्यासोबत शिकायचं आहे, चुकायचं आहे आणि सुधारायचं आहे. अनयाच्या डोळ्यात पाणी आलं. बस, एवढंच पुरेसं आहे. साखरपुडा फक्त दोन माणसांचा नसतो, तर तो तो दोन कुटुंबांचा असतो. आई आई हसत गप्पा मारत होत्या. वडील एकमेकांच्या खांद्यावर हात ठेवून बोलत होते. कोणीतरी म्हणालं, खूप छान जोडी आहे. त्या एका वाक्यात सगळ्यांचं समाधान दडलं होतं. त्यानंतर सगळा गोंधळ संपला होता. फक्त दिव्यांचा मंद उजेड आणि उरला होता. त्यानंतर अनया एकटीच बसली होती. हातात अंगठी पाहत होती. त्या अंगठीत तिला दिसत होता नवं आयुष्य, नवे प्रश्न, नवा आनंद. आरव तिच्या जवळ आला. थकलायस थकल्यास का? अनया हसली. थोडंसं, पण मन खूप शांत आहे. आरव म्हणाला. आजपासून आपण एकमेकांची जबाबदारी आहोत. त्यानंतर अनया हळूच म्हणाली, आणि आधारही. साखरपुड्याचा दिवस संपला होता, पण कथा इथे थांबत नव्हती. ती फक्त सुरुवात होती. समजुतीची, मतभेदाची, प्रेमाची आणि लग्नगाठीची. तर लग्नगाठ कंटिन्यू भाग पाच नक्की बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि comment करायला विसरू नका. धन्यवाद.